Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे आणि रविवारी बिझनेस थोडा कमीच असतो, कमी म्हणजे बऱ्यापैकी कमी डाऊन असतो थोडक्यात. आणि आता वाजलेले आहेत साडेदहा आणि सकाळच्या तर मला सकाळपासून दोन ट्रिप पडल्यात फक्त, त्याही मी उचललेला नाही उबरला. रॅपिडोला एक ट्रिप मारली आहे जिथं पंच्याण्णव रुपये झाले. ओलाला एकही ट्रिप एक पडली होती, ती काय ॲक्सेप्ट झाली नाही माझ्याकडून. तर ठीक आहे मित्रांनो, आता तुमच्या ब कमेंट येत होते मला की बाबा ओला उबेर रॅपिडो जे आहे त्यांचे कमिशन कसं असतं याच्याविषयी व्हिडिओ बनवा. तर आता आपण घेऊन आलेलो आहोत हाच व्हिडिओ की कमिशन ओला उबेर रॅपिडो या तीन कंपन्या आपण बघू. आता इन ड्राईव्ह पण चालू करू आणि त्याचा पण कमिशन आणि कसं आहे ते बघू. तर चालू करूया मित्रांनो व्हिडिओला. तर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन भेट देत असाल तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओ लवकरात लवकर भेटेल आणि सर्व नॉलेज फुल मतलब बिझनेसविषयी आपल्या व्यवसायाविषयी सर्व माहिती भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओला चालू करूया मित्रांनो, सुरुवात करूया आपण रॅपिडोपासून. आता रॅपिडो बऱ्यापैकी स्टेबल झाले, म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये बऱ्यापैकी बिझनेस वाढवला आहे. पहिलं कसं रॅपिडो कंपनी जास्त करून गुजरात साईडला होती, चालवत होतं तिथं, पण आता आपल्या पुण्यात आणि पिंपरी चिंचवडला पण बऱ्यापैकी चालू आहे आणि चांगला बिझनेस कव्हर केला आहे ओलानी ओलाचा आणि उबरचा. तर बऱ्यापैकी रॅपिडोला कस्टमर आहेत. तर कमिशनचं कसं आहे तर बघा, दिवसाला वीस रुपये रॅपिडो घेतो आपल्याकडून. मग तुम्ही वीस रुपयात दोन हजार धंदा करा, एक हजार करा, नाहीतर मग चाळीस भाडं मारा, एक पन्नासच भाडं भाडं मारा दिवसभरात, तर वीस रुपये ते कट करणार म्हणजे करणार दिवसाचे. तर कमिशन सगळ्यात कमी आहे ओला उबेरपेक्षा, रॅपिडोचं सगळ्यात कमी आहे कमिशन. तर चांगलं आहे ते ड्रायव्हरांसाठी आपल्या. आणि कारचं पण तसंच आहे मित्रांनो, ह्या रिचार्ज करावं लागतं, त्याचं पॅकेज असतं काहीतरी, ते रिचार्ज करावं लागतं वाटतं. तर रॅपिडो चांगलं आहे, रॅपिडो मारा तुम्ही, बिझनेस बऱ्यापैकी आहे, पिकावरमध्ये बुकिंग चांगल्या पडतात. तर रॅपिडोचं झालं, आता ओलाचंच करू मित्रांनो. तर मी रॅपिडोची बुकिंग पण मारलेली आहे, तुम्हाला दाखवतो वाटलंच तर. तरी बघा एक बुकिंग मारली होती आपण आता. हे जे वॉलेट असतं ना याच्यात रिचार्ज करावं लागतं आपल्याला, दिवसाचे वीस रुपये असतात. तर जेवढा बॅलन्स असेल तुमचा. तर लास्ट ऑर्डर बघा, हे हे जे पंच्याण्णव रुपयाची येते बघा किती आहे, paid in by cash by customer पंच्याण्णव रुपये आहे. तर कमिशन झिरो पर्सेंट आहे, तुम्हाला दिसत असेल इथं. ही आता जस्ट ट्रिप मारली आहे.
तर रॅपिडोचं वीस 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 करत जवळजवळ दीडशे रॅपिडो क्रॉस करून देत नाही, ते तुम्हाला दीडशेच्या आतच भरावं लागतं. पूर्ण पैसे भरलेले चांगले असतात. दीडशेच्या दीडशे रुपये तुम्ही रिचार्ज करत जावा. पेटीएम नाही तर तुमचं जे ॲप यूज करता यू पी आय, तुम्ही त्याच्याद्वारे पैसे भरू शकता, ऑनलाईन भरू शकता. सोपं काम आहे, अवघड काही नाही त्याच्यात. तर झालं रॅपिडोचं तर झालं. आता ओलाचं मित्रांनो, ओलाला तर ओलाला मी काय अजून एकही ट्रिप ॲक्सेप्ट केलेली नाही आहे, म्हणजे उचलली गेलेली नाही आहे आपल्याकडून. तर बघा मित्रांनो, ओलाला बऱ्यापैकी बिझनेस आता कमी आहे, पण तुम्ही जर सुरुवात सकाळपासून जर एखादी ट्रिप आली आणि ती उचलली, भले लहान असू दे मोठी असू दे, तर तुम्हाला कंटिन्यू ट्रिप भेटतच जातील. आणि समजा तुम्ही उचलून कॅन्सल केली तर तुम्हाला दिवसभर ट्रिप देणार नाही. आणि स्किप केल्या ट्रिप म्हणजे सोडून दिल्या, उचललंच नाही, तरी पण तुम्हाला खूप उशिराने ट्रिप पडू शकते. त्याच्यासाठी ओलाला बिझनेस करायचा, ओलाचा रेटही चांगला आहे, तर ओलाला बिझनेस करायचा असेल तर सुरुवातीपासून ट्रिप ॲक्सेप्ट करा आणि मारा, भले लहान असू दे मोठी असू दे, ॲक्सेप्ट करा, ट्रिप मारा, कंप्लीट करा. तर ओला प्रत्येक ट्रिप मागं सात रुपये घेतं, सात. मग तुम्ही दहा ट्रिप मारल्या तर सत्तर रुपये कंपनी घेणार. आणि असे करत करत समजा दोन दिवसात तुमचा अडीचशे रुपये मायनसला गेले कमिशन, अडीचशे रुपये ओलाचं कंपनीचं झालं तर ते मला तर अडीचशे रुपये झाले की बंद करतात माझं अकाउंट. तर पहिलं पैसे भरा म्हणतात तर चालू करू. तर बऱ्याच जणांचं वेगवेगळं असू शकतं, कुणाला साडेतीनशे, पाचशे, सातशे, आठशे, हजार, कुणाला असे लिमिटेशन असू शकतात. पण जुन्या लोकांना अडीचशेच्या वर जर बॅलन्स गेला, कमिशन गेलं ओलाचं मायनसला, तर ते अडीचशे रुपये तुम्हाला भरावे लागतात. तेही यू पी आयद्वारे तुम्ही भरू शकता, म्हणजे पेटीएम, गुगल पे, फोनपेद्वारे तुम्ही भरू शकता. तुम्ही जेही ॲप यूज करता त्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून भरू शकता. तर याला काही उबरसारखी झोलझाल नाही आहे की बाबा प्लॅटफॉर्म फी पण वेगळी आहे, परत प्रत्येक ट्रिप मागं पण बॅलन्स टाकणारा ते वेगळं आहे, तसं नाही आहे ओलाचं. ओला फक्त सात रुपये प्रत्येक ट्रिप मागं घेतं, पण रॅपिडोपेक्षा हेही कमिशन जास्तच आहे. ओलाचं कमिशन जास्त आहे रॅपिडोच्या तुलनेत. ओला सात रुपये घेतं, मग तुम्ही किती ट्रिप मारताय त्याच्यावर बघा, तुम्ही वीस ट्रिप मारल्या ओलाच्या किती झाले, सात दहा सत्तर, आणि म्हणजे सत्तर सत्तर एकशे चाळीस रुपये तर झाले असे. समजा वीस ट्रिप मारल्या तर एकशे चाळीस रुपये डायरेक्ट तुम्हाला ओलाला भरावे लागतील, मायनसला पडतील. तर अशा प्रकारे रॅपिडो सगळ्यात स्वस्त आहे असं माझं म्हणणं आहे. आणि कॅश बुकिंग पण असतात रॅपिडोच्या, ओलाच्या पण कॅश बुकिंग असतात. आता सगळ्यात म्हणजे आपल्यासाठी चांगलं नसलेलं ॲप पण बिझनेस भरपूर असलेलं ॲप म्हणजे उबेर आहे. कसं ते सांगतो तुम्हाला, आता तुम्ही याच्याद्वारेच बघा लाईव्ह प्रूफ. तर आज काय आपण एकही ट्रिप मारलेली नाहीये.
हे कालचंच बघूया मित्रांनो आपण, तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो मी. आता जे हे बघा, हे तुम्हाला समोर दिसत असेल ही ट्रिप, हे जे आहे एक पॉईंट चार किलोमीटर, किती एक पॉईंट चार ची ट्रिप होती ही. हे तर टाइम तर जाऊ द्या. तर एक पॉईंट चार किलोमीटरला आपल्याला किती आपण घेतली एकोणपन्नास रुपये, इथं दिसत असेल रोख रक्कम एकोणपन्नास घेतली. ठीक आहे. आता ह्याचं भाडं किती होतं सेहेचाळीस ट्रिपचं, एक पॉईंट चारचं सेहेचाळीस होत होतं, पण पाच टक्के जो आहे ते कॅश कमिशन आहे, मग कमिशन सॉरी पाच टक्के जे आहे टॅक्स आहे कट झालेला. आता टॅक्स कट होऊन किती रुपये हे अमाऊंट आहे त्रेचाळीस रुपये ऐंशी पैसे हे आपल्याला भेटलेले आहेत. म्हणजे हे आपलं बिलिंग झालंय. आपण कॅश किती घेतली एकोणपन्नास घेतली. आता मग ह्याच्यात मायनसला किती पडले तर आपल्याला पाच रुपये वीस पैसे. हे जे आहे पाच रुपये वीस पैसे, हे जे आहे पाच रुपये वीस पैसे ते आहे उबरचं कमिशन. आता ही छोट्या ट्रिप मधून पाच रुपये काढले त्यांनी उबरवाल्यांनी. आता मोठी ट्रिप बघू. आता मोठी म्हणजे किती मोठी, आता काल सगळ्यात मोठी कुठली ट्रिप मारली ती बघूया आपण. आता समजा ही एकशे सत्तावीस रुपयाची ट्रिप आहे. आता ही एकशे सत्तावीस आहे, खूप रेट कमी भेटला मित्रांनो आपल्याला या ट्रिपमध्ये. आता आठ पॉईंट नऊ किलोमीटरची ट्रिप होती, सगळ्यात पहिली ट्रिप होती कालची. काल पिकावर शनिवार असल्यामुळे पिकावर संध्याकाळी असते आणि सकाळी ही ट्रिप मारली. आता आठ पॉईंट नऊ किलोमीटरला एकशे चौतीस रुपये आपण कॅश घेतले. आता हे थोड्या वेळ एकशे चौतीस कॅश साईडला ठेवा. याचं बिलिंग बघा किती पाहिजे होते, एकशे चौतीसच. ठीक आहे. याच्यातलं टॅक्स कट झालाय, पाच पर्सेंट टॅक्स कट झाल्यावर आपल्याला भेटले एकशे सत्तावीस रुपये. ठीक आहे. एकशे सत्तावीस भेटल्यावर टोटल शिल्लक किती राहिली ही सहा रुपये जे आहे उबरचं कमिशन. आता हे ऑनलाईन ट्रिप बघा तुम्ही, ही तीन किलोमीटरची राईड होती म्हणजे डिस्टन्स होतं, आणि हे एकावन्न बघा चोपन्न रुपये जे बिलिंग होत होतं त्याचं कमिशन गेलं कट, पाच पर्सेंट टॅक्स कट होऊन आपल्याला ते बावन्न रुपयेच भेटले. आता हे बावन्नच्या बावन्न डायरेक्ट कंपनीला भेटणार. तसंच अजून एक ट्रिप बघूया. आता ही ट्रिप बघा तुम्ही, आता वेटिंग टाइम भेटलेला आहे म्हणते याच्या वेळ. ठीक आहे. आता ही किती किलोमीटर आहे, पाच किलोमीटर. आता पाच किलोमीटरचा सतराने हिशोब करा किती व्हायला पाहिजे आणि उबर आपल्याला किती देत आहे ते पण बघा. आता इथं चौऱ्याऐंशी बिलिंग व्हायला पाहिजे, टॅक्स कट केला एक्क्याऐंशी रुपये झाले आणि आपण कॅश किती घेतले एक्क्याण्णव, ह्याच्यातून किती काढले उबरने नऊ रुपये पासष्ट पैसे. आता काल किती, आता कमीत कमी तुम्ही सहा सात रुपये जर पकडले तर मी काल किती बा दहा ट्रिप जर मारल्या तुम्ही, समजा सातच रुपये पकडा एका ट्रिप माग, तर सात दहा सत्तर हे वेगळे, सत्तर रुपये तर वेगळेच आहे आणि प्लॅटफॉर्म फी एकोणचाळीस ती वेगळी आहे.
तर बघा मित्रांनो, तुम्ही समजा आता पाचच रुपये पकडू प्रत्येक ट्रिप मागं उबरने समजा पाच रुपये काढले आणि उबर आपल्याला काय म्हणतंय की वीस ट्रिप मारा आणि तुम्हाला मग तीनशे रुपये इन्सेंटिव्ह देऊ. तर पाच दहा पन्नास आणि पाच दहा पन्नास म्हणजे शंभर रुपये. आता कमीत कमी पाच रुपये आपण फक्त कमिशन पकडलं उबरचं एका ट्रिप मागून, जास्त पण होऊ शकतं, तर पाचच पकडा. आता पाच दहा पन्नास पन्नास शंभर रुपये, एकशे एकोणचाळीस. आता हे एकोणचाळीस रुपये जे आहे ते प्लॅटफॉर्म फी म्हणजे एकशे एकोणचाळीस. कमीत कमी उबरचं नियोजन असतं तुमच्याकडून दीडशे रुपये उबरला एका दिवसाचे तुमच्याकडून भेटले पाहिजे. तुम्ही जर जास्त बिझनेस केला, जास्त व्यवसाय केला तर ते जास्त कमिशन उबरला भेटणार आहे. एकोणचाळीस रुपये प्लॅटफॉर्म फी पण उबर घेणार, प्रत्येक ट्रिप मागं आपल्याकडून कमिशन पण काढणार, प्रत्येक ट्रिप मागून वेगळं कमिशन, प्लॅटफॉर्म फी वेगळी, ऑनलाईन पेमेंट असतं जसं की रॅपिडो आणि ओलाला ऑनलाईन पेमेंट कस्टमरला डायरेक्ट कंपनीला करता येत नाही, ते डायरेक्ट कॅशमध्ये असतं. पण उबरला तसं नाही, उबरला कस्टमर डायरेक्ट कंपनीला पण पैसे देऊ शकतो, ते पण आपला एक लॉसच आहे, कारण पूर्ण अमाऊंट आपल्याला भेटत नाही असं आहे ते. तर उबरला आपलं हे सगळे मायनस पॉईंट आहेत आपल्यासाठी ड्रायव्हर्स लोकांसाठी. फक्त प्लस पॉईंट काय आहे, उबरला बिझनेस जास्त आहे, तुमची थोडी मेहनत जास्त करायची तयारी असेल तर मग उबर तुमच्यासाठी ठीकठाक आहे. उबर स्वस्त आहे, स्वस्त आहे असा प्रचार झालेला आहे लोकांमध्ये, त्याच्यामुळं उबरचे कस्टमर पण बऱ्यापैकी वाढलेले आहेत. ओलाचे कस्टमर सगळ्यात जुने आहेत तेच राहिलेले आहेत. रॅपिडोचे आता यंग पोरं आणि बऱ्यापैकी लोक कस्टमर आहेत. आता जे यंग जनरेशन ते रॅपिडो आणि उबर जास्त प्रमाणात वापरते, ओला जुनी लोक वापरतात असा माझा अंदाज आहे. अंदाज म्हणजे माझा एक्सपिरियन्स आहे, सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो, रॅपिडो झालं, ओला झालं आणि उबर झालं. मी कमिशन विषयी सांगतोय जरा. उबरचं सगळ्यात किचकट कमिशन आहे आणि बऱ्याच ट्रिप मागं उबर दहा रुपये काढू शकतो, बारा रुपये काढू शकतो, त्याच्या मर्जीप्रमाणे. आपल्याला रेट कमी देतो, आपल्याकडून कमिशन जास्त घेतो, पण तसा बिझनेसही आहे उबरला असं म्हणता येईल. तर तुम्ही रॅपिडो चालवलं तर तुम्ही जास्त जर रॅपिडोला दीड एक हजार रुपये धंदा करू शकत असाल तर करा. तुमच्या एरियात जर ट्रिपा जास्त पडत असतील रॅपिडोच्या तर तुम्ही मारा. ओलाही चांगलंच आहे, पण ओलाच्या ट्रिप्स कमी आहे. पण जर तुम्ही सकाळपासून मारायला चालू केलं ओलाच्या ट्रिप्स तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला चांगल्या दहा बारा ट्रिप चांगल्या देईल आणि चांगला बिझनेस तुमचा कव्हर होऊ शकतो. तर तुम्ही जर तिन्ही ॲप एकाच वेळी वापरले तर तुम्हाला ते त्रासदायक होऊ शकतं, कारण जर ही ट्रिप उचलू का ती ट्रिप उचलू उचलू तर बऱ्याच वेळा काय होतं की दोघांच्या ट्रिपा एकाच वेळेस उच हे जातात, मग ही पण उचलली जाते आणि ती पण उचलली जाते. तर तुम्ही उबरच्या ट्रिपा उचलून कॅन्सल करू नका. तर हेच माझं सांगणं आहे, उचलून कॅन्सल करू नका. एकतर उचलूच नका, नाहीतर मग उचलून कॅन्सल करू नका. मग जर उबरचा तुम्ही जर असं केलं, उचलून कॅन्सल केले तर तुम्हाला भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो. कारण तुम्ही बघू शकता की पावसाळा आला आता, म्हणजे पाऊस आता बऱ्यापैकी संपतच आलाय, आता दीड महिना एक आता ऊन पडलेलं आहे एरियात माझ्या, तर ऊन आहे. तर उन्हात बिझनेस, जसं पावसाळ्यात बिझनेस होतो, व्यवसाय होता आपला, तसा उन्हाळ्यात होणार नाही आहे, पाऊस हिवाळ्यात पण होणार नाही आहे. त्याच्यामुळं या तिन्ही ॲपवर चांगलं हे असू द्या, तुमचं नियंत्रण असू द्या की उचलून कॅन्सल करू नका, कस्टमरला चांगली सर्व्हिस द्या, कारण हेच तुम्हाला पुढं कामाला येणार आहे. हेच ओ उबेर म्हण उबर विषय सांगतो तुम्हाला, ही उबरला चांगल्या ट्रिप्स मारा, ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. कारण तुम्हाला भविष्यात जर तुमचं रेकॉर्ड चांगलं राहील तर चांगल्या ट्रिप्स तुम्हाला भविष्यात उपयोगी पडेल, भविष्यात तुम्हाला बिझनेस उबर देईल. तर हे असं स्ट्रॅटर्जी आहे. तर आपण आता इनड्राईव्हचं पण बघूया. पहिलं त्याच्यावर इनड्राईव्हवर आपण अकाउंट काढू, बघू आणि नंतर बघू ट्रिप्स कशा पडतात ते त्याच्या, आणि एखादा दोन ट्रिप मारू आणि बघूया किती बिझनेस होतो. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.